Phaltan तालुक्याच्या हक्काच्या पाण्यासाठी डॉक्टर शिवाजीराव गावडे यांनी आज दिनांक पाच एप्रिल रोजी गोखळी, तालुका फलटण येथे लाक्षणिक उपोषण केले आहे. या उपोषणाला महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी उपस्थित राहून पाठिंबा दिला आहे. यावेळी काय म्हणाले श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, पाहूया.
विषय असा होऊन बसलेला आहे की थोडक्यात डॉक्टर, माझ्या या उपोषणाकडनं माझ्या असलेल्या अपेक्षा मी सांगतो. मला एक क्लिअर सांगून द्या की मला काय या प्रश्नावर राजकारण करायचं काही कारण नाही आणि मी करतही नाही. उलट सर्व राजकीय क्षेत्रात काम करणारे या तालुक्यातले सगळे कुठल्याही पक्षाचे असतील, कुठल्याही गटातटाचे असतील, त्यांनी एकत्र यावं. जी भूमिका तुम्ही मांडली की मी कुठल्याही पक्षासाठी नाही, मी कुठल्याही कोणासाठी करत नाही, हे सगळं मला त्याचं ते वाचून थोडंसं बरं वाटलं. परंतु पाणी म्हणलं की राजकारण नेहमी आणि पाणी आणण्याचं श्रेय याच्यावर नेहमीच राजकारण येत असतं. मुद्दा एवढाच आहे डॉक्टर, तेवढ्यासाठी मी आलो की बाकीचे कोण गर्दी होण्याच्या आधी उपोषण आपण जास्त दिवस करू नये ही माझी पहिली विनंती. तुमचं लाक्षणिकच आहे, लक्ष वेधून घेतलेलं आहे. एवढीच लोक एवढा सकाळी आलेली आहेत, अजूनही येतील. परंतु वेळ प्रसंग पडला तर आपण चक्री उपोषण करायची तयारी सगळ्यांनी ठेवा. हा प्रश्न फार किचकट झालेला आहे. हा प्रश्न एवढा लवकर सुटेल असं दिसत नाही. थोडक्यात सांगायचं होतं डॉक्टर, नीरेचं पाणी देवगडमध्ये जे अडलं अडतंय अडलंय म्हणजे आपण वीरमधनं वापरतोय, त्याचा फायदा तुम्हाला गेले पंधरा वीस वर्ष झालेला आहे, तुम्हाला मान्य करायला. आता ते पाणी त्यांचा कालवा सुरू झाल्यानंतर ऑटोमॅटिकली कमी होणार आहे, हा पहिला मुद्दा. तर हा मुद्दा जर आपण घेतला आणि म्हटलं की बाबा हे मला जे नियम बाप नाना पुढे बरं का, की विषय असा आहे की ते पाणी बचत होणार आहे. आता कशातनं बचत होणार आहे? पाईपलाईनमधनं होणार आहे आणि एम आय डी सी वगैरे अन्य गोष्टी. एम आय डी सी झाली नाही म्हटलं तरी खंडाळ्यातली एम आय डी सी झाली, ते ॲग्रिकल्चर जमिनीच्या बाहेरच गेलं ना झालं तर ते पाणी वाचलं. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आणि सतरा सालच्या जी आरचा आपण फायदा करून घ्यायला पाहिजे. आपली मागणी गैर नाही डॉक्टर अजिबात. कोणी राजकारण करून जर पाणी पळवलं तरच पळवलं जाणार आहे. चार टी एम सी पाणी फक्त आपण काय म्हणतोय की नीरा देवगडच्या लाभक्षेत्रात द्या, बरोबर आहे ना? ह्याच्या पलीकडे आपण काय मागतोय का? आपण दुसऱ्याचं काढतोय का? आपण सांगवीचं काढतोय, सांगोल्याचं काढतोय का? तेवढं द्या, आमचं म्हणणं तेच आहे.
इथं द्या. आणि तुमची तूट जी होणार आहे आता कुठं निरा उजव्या कालव्यातनं, ती तूट होणारच आहे ना. त्यातले काय बाई तरी आता आकडे काढत बसायची वेळ नाही. सर मागे मी तुम्हाला दरवेळेस म्हणलं होतं की तुम्ही हे करा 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 करा, त्यांनी आपलं तुमच्या बंधूंनी त्याचा हात घातलाय. काही लोकांना नदीच्या पलीकडे पाणी पाहिजे. हे अगदी अजितदादांचं नाव घ्यायला काही हरकत नाही. त्यांनी तशी तयारी चालवली. तेवीस साली मी आणि तत्कालीन आमदार दीपक चव्हाण आणि अजितदादा, आत्ताचे मंत्री भरणे मामा, हे अशी बैठक झाली. दादा म्हटले की रामराजे मला एक पाण्याची गरज आहे. त्यावर मी दादांना काय म्हटलं की दादा तुम्ही आमचं पाणी घेऊन आमच्याकडे असंतोष करण्यापेक्षा हे उजव्या कालव्याचं पाणी पश्चिम वाहिनी घाटावर काही सोर्सेस असेल की ती इकडे येत नाही,
समुद्राकडे जात.
समुद्राकडे जातात, त्याला पश्चिम वाहिनी पाणी म्हणतात. त्याच्यातलं घ्या आणि तसा प्रस्ताव तयार आहे, तुम्ही तो घ्या आणि घ्या, तुम्हाला काय घ्यायचं ते. पण आपल्या लोकांनी कष्ट आणि त्याग करून मिळवलेलं पाणी तुम्ही तिकडं रेडीमेड पाणी निराकोऱ्यात फक्त आता देवघर देवघरची शेविंग तयार, काय नाही, फक्त कालवा वीरमध्ये आणलं की त्यांचं भागणार आहे.
देवघरचं बंद.
आपल्याहून वाईट परिस्थितीत तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की ते करा करा काय चाललंय ना त्यांचं ते निराकरण
निराकरण मागं लावले मी.
ते बरोबर. ही एवढीच विनंती आहे डॉक्टर, आपल्याला काय बोला ना.
गाळाबद्दल थोडं गाळ गाळ
हो बोला ना तुम्ही.
नाही नाही मी बोलण्यापेक्षा आमचं असं मत आहे सगळ्यांचं की तेवीस टीएमसीचं भाटघर आणि नऊ दहा टीएमसीचं विहीर मालकीचं आहे महाराज साहेबांनी बांधलेलं, पण त्याच्यामध्ये शंभर वर्ष झालं भाटघर मधला गाळ काढला नाही.
माझ्या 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 समजून चाळीस एक टक्के गाळ असेल.
पासष्ट सालापासून. बापरे. मग कॅपॅसिटी तेवीस वजा चाळीस टक्के म्हणजे ती झाली सोळा टीएमसीच पाणी झालं आणि त्याच्यावर नाही येणार आहे. मग तुम्ही सर्वे करून ते काढायला तरी प्रोव्हिजन करायला पाहिजे. आम्ही सगळे सर्व पक्षीय सोबत राहू ना, आमचा काय राजकीय विषय नाही. पाणी नसेल तर शेती पिकणार नाही, शेती नाही पिकली तर आम्ही पंधरा रुपयाचा हार घेऊन तुमच्याकडे कसं येणार?
अहो, येऊच नका हार घालायला, बॉम्बला पळून जायला लागेल, कारखाने बंद पडतील डॉक्टर.
कारखानदारी बंद.
मग असं काय करताय? आणि मग मीच तुम्हाला प्रश्न विचारतो, हे जर चार तालुक्यात हे तिथले कारखाने बंद झाले म्हणजे श्रीराम आणि साखरवाडी, कोणाचा फायदा होणार आहे? ते मी बोललेलो नाही. आणि तुम्ही जर वाचवणारच नसाल तर मग काय कशाला भांडणं करत बसायचे डॉक्टर?
नाही, पाणी राहिलं तर कारखाने वाचतील, सगळंच वाचेल. फक्त आमची एक असे तुम्ही विधिमंडळामध्ये आहात तर आमचे प्रश्न तुम्ही धासास लावून दिले आणि तुमचा आमच्यापेक्षा प्रचंड अभ्यास आहे हे मला माहिती आहे.
साहेब. साहेब, अहो इकडं सध्या
की बाणगंगा धरणापासून लिंबू टाकलं तरी फलटणमध्ये पाणी येतं, निरगुडीचं पाणी ग्रॅव्हिटीनं. ते महाराज साहेबांच्या पूर्वजांनी केलं, कोणाला माहित नसलं तर सांगतो. त्याला
माझ्या घराला पाणी मिळायचं ना ते.
आपोआप यायचं, खजिना हौदात पाणी यायचं, कुणी बघितलं नसलं. आम्ही शाळेत असताना फलटणला नळानं पाणी, बारामतीला कावडीनं पाणी. तेच पाणी बाणगंगा धरण केलं, बाणगंगेतला गाळ दोन हजार चार ला ह्यांनी काढला. पण वीर धरणातला गाळ की जे महाराज साहेबांनी बांधलं आणि ब्रिटिशकालीन भाटघर धरण आहे सव्वीस सालचं, त्याच्यामधला जर गाळ काढला तर आपली कॅपॅसिटी प्रचंड वाढेल आणि कॅपॅसिटी वाढल्यामुळं जे आहे ते पाणी वाढेल, वाढल्यामुळं जे पाणी वाढेल ते तुम्हाला सगळ्यांना वापरायला मिळणार आहे ना. त्याच्यामुळं आमची रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा प्रश्नही घ्या. आणि आमचं असं म्हणणं आहे की फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्ट जो आता मी तुम्हाला सांगितला की पंचगंगा कुंभी कासारी वारणा तुम्हाला ज्ञात आहे, आपण त्याच्यावरती मा- माळजाई मंदिरमध्ये सभा केली, मी त्याच्यामध्ये बोललो होतो त्या काळामध्ये. ते पाणी तुम्ही इकडं आणलं, फ्लड डायव्हर्शन असो किंवा कसं असो, ते जर पाणी आणलं तर तुम्हाला आमचं टप्पा क्रमांक एक ते चार महाराज साहेब केलं नाही आणि पाच ते सहा तुम्ही मात्र करून देताय.
हॅलो, दत्तात्रय एकदा
पाच ते सहा केलं म्हणजे शेवटची कामं केली. निरेतलं पाणी तुम्ही उजनीमध्ये नेलं, उजनीतलं खुंटे फळ नेले,
शेवटचं शे शेवटचं वाक्य अतिशय महत्वाचं आहे.
हा
सात टी एम सी पाणी निरा नदीतनं तिकडे गेलं.
निरेतलंच गेलंय. मी आता दाखवलं ना, शंभूला दाखवलं.
म्हणजे आपला जो पूर आहे ना त्याचा आधीच विल्हेवाट लावली.
आणि ते जे सात टीएमसी जाणार आहे प्लस दोन टीएमसी हे जाणार आहे, तुम्ही तिथं लावलंय नऊ टीएमसी पाणी तुमचं संरक्षित होतं ते जाणार आहे. आणि देवघर मधलं अकरा बारा टीएमसी मधलं पंचेचाळीस पंचावन्न जरी असेल की जे ह्याच्याप्रमाणे गेलं तेही जाणार आहे. कोर्टाचा निकाल आहे, आम्ही बंधाऱ्यावरती शेती करतो, त्याचा निकाल आहे की रिअलोकेशन मध्ये तुम्ही पाणी मागू शकता वीरमध्ये. तर रिअलोकेशन मधलं पाणी आम्हाला देण्यासाठी सुद्धा प्रश्न, हे जे सल्लागार समिती असते आम्हाला कधीही पाणी देत नाही, ते पण पाणी आम्हीच आहे ना.
अहो शिवाजीराव, परवा दोनशे तीनशे माणसं येत नव्हती तेव्हाच पाणी चाललं होतं.
हे रोटेशन वाढलं ना ते आपण.
की आपण उद्योग केला ना दादासाहेब, त्यांच्या त्यांना कानकून लागली तिथं हे लोक बरी झाली नाही का, त्याच्यात ते वाचलं. माझं म्हणणं काय, डॉक्टरांनी मी जे करणार होतो त्याला सुरुवातच केली. मी तर आता उघड उघड करणार आहे डॉक्टर. हे आणि असं आहे की
तुम्ही करावं युवकांनी असं मत आहे, तुम्ही सपोर्ट करावा, मार्गदर्शन करावं, कारण तुमच्यावर रस्त्यावर यायची ह्या कामासाठी वेळ नाही. ही तरुण पोरं त्यांना ह्याचं गांभीर्य कळालं पाहिजे की पाणी गेल्याने काय होणार आहे.
काय वाटोळा होणार आहे दुसरं काय.
आम्ही सगळे तुमच्या मागं आहोत, तुम्ही पुढाकार घ्या. सगळ्यांनी तुमच्या बरोबर.
मी सगळ्यांनी सगळ्या पक्षांच्या लोकांनी, मी आता माझ्या ह्याच्यात पण युट्यूब मध्ये पण म्हटलं की ह्याच्यात राजकारण बघू नका. आम्ही कर्नाटकमध्ये शिकलो, तिथे सगळे पक्ष पाण्यासाठी एकत्र येतात.
आणि हे जे बोलतात ना शेडगे साहेब, मी बघितलंय ते तर यांनी मी डोळ्याने बघितले.
डोळ्यांनी ह्यांनी लावा. मी एक गोष्ट आठवणीने सांगतो, मला कारखान्यात संचालक असताना दिल्लीला बोलवलं आणि मला म्हणले तू जा कृषी कृषी भवन मध्ये. म्हणलं मला कोणी ओळखत नाही, तुम्ही हिंडा दुसरं करत. म्हणले तुला दाखवू का मी काय करतोय ते? फाईल दाखवली. म्हणले मी हे ए आय बीपीचं जे धोम बलकवडीचा नळ आहे ते पैसे नाही आहेत कशाला, ए आय बीपीचे पैसे आणायला चाललोय, तुझ्या बरं येऊ का तिकडे जाऊ? म्हणलं तिकडे जावा. ए I B P म्हणजे ऍक्सिलरेटेड इरिगेशन बेनिफिशरी स्कीम,
ते आता पंतप्रधान सिंचन काय झालंय ना ते
सिंचन सिंचाई योजना त्यातलं येते ते. Nineteen ninety six ninety seven मध्ये झाली. दोन हजार दोन मध्ये ह्यांनी त्याचा लाभ घेतला, ते कॅनल आला. आणि देवघरच्या कॅनलला आपल्याला जे ड्राऊटचा असतो निधी, त्या ड्राऊटच्या निधीतनं पाणी मिळवून तो कॅनल तिथपर्यंत वाघोशीपर्यंत आला. ह्या गोष्टी बऱ्याचशा लोक आता मी असायचो बरोबर, त्यामुळे वाचायचो. आणि हे जे आहेत हे कृष्णा भीमा स्थिरीकरण, मोहिते पाटील आणि रामराजे ह्या दोघांनी ती अधिकाऱ्याची मिटिंग मला बोलवून, मला मला ह्यातलं काय कळत नाही, मला कशाला बोलवलंय? मी तिथं बसलो आणि ती स्कीम समजावून सांगितलं, म्हणून आम्हाला फायदा होतोय, घ्या ही स्कीम. त्यावेळेला एकशे एकोणीस स्कीम होती. सोमनथळीमध्ये पाणी आणायचं, सोमनथळीचा बॅरेज पण पूर्ण आहे आता.
बांधला की आता
हा, आणि त्याच्यानंतर धुमाळ वस्ती नावाचं एक ठिकाण आहे इथं, हा, तिथून पाणी उचलून उजव्या कॅनलमध्ये टाकायचं.
तुमच्या इथं ना,
ते दहा टीएमसी पाणीवरती तुमचं उजव्या कॅनलचं सिंचन करायचं. त्यामुळे भाटघरमध्ये जे पाणी वाचेल त्याचं पाणी डाव्या कालव्याला द्यायचं, म्हणजे डाव्याचाही फायदा होईल, उजव्याचाही होईल आणि फ्लड पण कंट्रोल होईल. आणि नंतर मग उरलेलं पाणी आपण उरलेल्या पाळ्या भाटघरमधून घ्यायच्या, अशी ती स्कीम आहे. आता तुम्ही कोणी ऐकत नाही, तुम्ही दुसऱ्याच गोष्टी बोलता, आम्हाला वाईट वाटतं. हॅपी बर्थडे आणि हॅपी हे हेच ग्रुपवर तुमच्या दिसतं आणि ह्याच्यावरच राजकारण चालतंय की बारक्या पोराचा हॅपी बर्थडे म्हणलं की मतं मिळत असली तर मी काय करणार? त्यामुळे आम्ही
ते काय ते जाऊन विषय.
नाही, हा वास्तव आहे.
आपल्या पाण्या पाण्यापुरतं बघू, कोणाला हॅपी बर्थडे करायचा.
नाही साहेब, नाही नाही, ऐका, जलसाक्षरता आहे ना साहेब. दुसरं पण असं आहे की मी इथं वाद घालतो, माझे वाद होतात. माझ्या व्हॉट्सअपवर लिहिल्यावर मला बरेचसे मित्र दवाखान्यात आल्यावर म्हणले तू शत्रू का तयार करतोय? मोटार चालू केली की मी त्याचा फोटो टाकतो पाणी वाया घालवलेलं. शेडगे नावाचे आपले अधिकारी होते, मी त्या काळामध्ये व्हीसी राजाळ्याचे, तर त्यांना पाणी वाया घालवलंय म्हणून सस्पेंड करायची वेळ आणली, मित्र असून सुद्धा.
राजाळ्याचे ते खाली सोडलं ते ना,
हा, ह्याच्यात गेलं त्याच्यात गेलं ते पाणी बरचसं पाणी तुम्ही वाचवावं. तुम्ही मोटारी चालू करताना वड्याला पाणी सोडून देताय पावसाळ्यात, रेन वॉटर हार्वेस्टिंग करत नाही. पावसाळ्याच्या दिवसात रात्रीचं पाणी वड्याला सोडताय, फाट्याचं पाणी वड्याला सोडतात का नाही विकी? हिवाळ्यात थंडीच्या दिवसात सुद्धा वड्याला पाणी सोडून देतात, रात्रीचं दारा नाही, शेवट पाणी. आता सुद्धा आमच्या फाट्याला दिवसा पाणी बंद होतंय, रात्री टेलला पाणी येतंय. बाबा म्हणतोय बावीस दिवस झाले भिजवते, वरती वरती भिजवते मधले
कसं काय? कोण?
दिवसा पाणीच दिवसा येत नाही आणि रात्रभर थांबावं लागते, गडी थांबत नाहीत, काय नाही.
दिवसा, रातचं टेलला पाणी.
एवढी भयानक टेलला अवस्था.
तेलला संध्याकाळी पाणी. आता गुणवऱ्यात आपलं फटा सुटला.
आपण जबाबदारी तुमची पाणी कमिटीच आहे ना, गावची पाणी कमिटी नाही फाट्याची.
जे आहे की हे कारखाने प्लस कत्तलखाना जो आहे म्हणतात त्याचं, आणि सगळ्या आपल्या ग्रामपंचायतीत सगळ्या ग्रामपंचायतीचं वेस्ट वॉटर आहे, तुम्हाला माहिती आहे, घनकचरा आणि हे कचऱ्याचं व्यवस्थापन करायचं निधी सुद्धा मिळवलेला आहे. आणि ते करून तुम्ही सेपरेट करून रिसायकल करून पाणी ते मग प्रवाहात सोडायचे. पण आपण तसं काय करत नाही. बरेच जण ते निधी गेलाय. तुम्हाला बहुतेक ग्रामपंचायतला मला वाटतं गाड्या पण दिलेल्या आहेत कचरा गोळा करायच्या मोठ्या ग्रामपंचायतीला. मग त्याचा वापर कितपत होतोय हा माझ्यासारख्याचा विषय नाही, पण मला तिकडे जायचं नाही. फक्त प्रदूषित पाणी झाल्यामुळं आता दारी धरायला येत नाही. संतोष, बरोबर आहे का? बंधाऱ्याच्या पाण्यावर वास येतोय आणि ऊसाची जी वाटी टाकत होत ते टाकत नाही.
हे परत खातावतो बघा.
आणि जलपर्णी जलपर्णी पार कोकणीपर्यंत आली, बरोबर आहे संतोष? आणि आसुजा बंधारा पूर्ण भरलेला आहे जलपर्णीनं. जलपर्णी बारामतीचं जे वेस्ट वॉटर येतंय त्याच्यामुळे जलपर्णीचा पुण्यासारखा थर तिथं आलेला आहे. आणि हे सगळं जे पाणी येतंय कारखान्यामधलं सुद्धा रिसायकल केलं पाहिजे. आणि आम्ही कवठे महांकाळा महाराजांनीच पाठवलं होतं आम्हाला, तिथं अतिशय इतका रिसायकल ऑफ वॉटर आहे की इतकं कमी पाणी पर टन वापरतात क्रशिंगसाठी आणि बाकीच्या गोष्टींसाठी, की इतकं चांगलं रिसायकल आहे तिथं.
हम्म.
म्हणजे तिथलं बघून आम्हाला आश्चर्यचकित झालो की ह्या भागातल्या कारखान्याचा पाण्याचा आदर्श घेतला पाहिजे. आपण भरपेट पाणी घेतो आणि इंडस्ट्रीयल वॉटरची मॅनेजमेंट माझ्याकडे श्रीरामला किती, आता बाळासाहेबांना दाखवलं मी तुमचा श्रीराम कारखाना किती पाणी वापरतो.
आपलं आहे का पोल्युशन?
इतकं मोठं की माझं दिसत नाही.
हो बापू, दादा इकडे या. डॉक्टर लावून धरा, दुपारी सोडा का सोडायला येऊ?
काय ठीक सोडतोय, नको नको, ठरलंय. इथं जे कोण वयस्कर असेल त्याच्या हस्ते सोडतोय.
दादा साहेब
त्यांच्यापेक्षा
सोडायला या. कोण बापू? हा बापू सोडायला या दोन वाजता.
घेऊन जाऊ, आम्ही थोडं ब्रिफिंग केलेलं आहे.
नाही ना घेतो.
लवकर ये.
चला.
बाप.
अच्छा.